मिरा bhayandar vasai-virar पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत घोडबंदर रोडवर गायमुख घाटात सार्वजनिक बांधकाम विभाग ठाणे यांच्याकडून 24 मे 2024 ते 7 जून 2024 पर्यंत रस्ता दुरुस्तीचे काम करण्यात येणार असल्याने त्यावेळेस घोडबंदर रोडवर जड अवजड वाहनांची वाहतूक बंद करावी लागणार आहे. जनतेची गैरसोय होऊ नये याकरता सर्वसामान्य नागरिकांच्या सोयीसाठी वाहतूक नियंत्रण अधिसूचना जारी करून जड अवजड वाहनांना प्रवेश बंद करण्यात आला आहे. प्रवेश बंद करण्यात आलेल्या रस्त्यांमध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 अहमदाबाद गुजरातकडून ठाणे नवी मुंबई येथे जाणाऱ्या जड अवजड वाहनांसाठी घोडबंदर रोड काजूपाडा गायमुख मार्गे प्रतिबंध करण्यात आला आहे. पर्यायी मार्ग मनोर टोलनाका येथून डावे वळण घेऊन पोशेरी पाली वाडानाका शिरीषपाडा येथून अंबाडी भिवंडी मार्गे इच्छित स्थळी जातील. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 पालघर vasai बाजूकडून येणाऱ्या वाहनांना चिंचोटी नाक्यापासून वरसावे बाजूकडे येण्यासाठी प्रवेश बंद. पर्यायी मार्ग चिंचोटी मार्गे कामण, खारबाव, अंजूरफाटा, भिवंडी मार्गे इच्छित स्थळी जातील. पश्चिम द्रुतगती मार्ग मुंबई आणि काशिमीरा बाजूकडून घोडबंदर रोड ठाणेकरिता जाण्यासाठी प्रवेश बंद करण्यात येत आहे. हलक्या वाहनांसाठी गायमुख घाटात घोडबंदर ठाणे वाहिनीवर काम करताना काजूपाडाकडून ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या हलक्या वाहनांची वाहतूक इंडियन पेट्रोल पंप जवळील कटमधून ठाणे वरसावे वाहिनीवर रॉक साईडने येऊन पुढे नीरा केंद्र समोरील कटमधून गायमुखवरून इच्छित स्थळी जातील. सदरची वाहतूक अधिसूचना ही पोलीस वाहने, फायर ब्रिगेड, रुग्णवाहिका, ऑक्सिजन वाहून नेणारी वाहने व इतर अत्यावश्यक सेवेतील वाहने यांना लागू होणार नाही. सदरची वाहतूक अधिसूचना ही काम पूर्ण होईपर्यंत अंमलात राहणार आहे.
हिल्टन हॉटेल मीरा bhayandar ते ठाणे शहरकडे जाणारा घोडबंदर रस्ता गायमुख घाटामध्ये रस्ते दुरुस्तीचे काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत दिनांक 24 मे ते 7 जून पावेतो करण्यात येणार आहे. हलक्या वाहनांनी देखील जास्तीत जास्त पर्यायी मार्गांचा वापर करावा, जेणेकरून वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहन चालकांनी वाहतूक पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.